कसं आहे की हे जे आपली चेतना आहे, ठीक आहे, ही कशी हळूहळू विकसित होते. ठीक आहे. आज आपल्याजवळ आज आपल्याकडे ते अज्ञान आहे, त्या गोष्टीची संभ्रमावस्था आहे, पण हळूहळू त्या गोष्टी जर आपल्याला क्लिअर होत गेल्या, आपल्याजवळ ज्ञान येत गेलं, तर आपली ती संभ्रमावस्था दूर होते, बरोबर. तर जी आपली चेतना आहे, चेतनाचे कार्य काय असते की आपण चेतनाचे कार्य असते की त्याला विकसित करणे, आपली चेतनाला उच्च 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 तिच्यावाला विकास करत राहणे, त्याच्यामध्ये ज्ञानाचे भर देत राहणे. ज्या प्रकारे गौतम बुद्धांनी आपल्या चेतनाचा विकास केला, ठीक आहे, तपश्चर्या केली, त्यांना त्यांना पूर्ण ज्ञानार्जन झाले आहे की नाही, तर त्यांची चेतना विकसित झाली. तर हा प्रत्येक मनुष्याकडे अशी चेतना असते की तो त्या चेतनाचा विकास करू शकते. तर तुम्ही जर आपल्या चेतनाचा विकास केला, तुम्ही जर आपल्या चेतनाचा विकास केला तर तुम्ही ज्ञानाच्याद्वारे आपल्या अंतर अंतरात्म्याची जी चेतना चित्ताची अवस्था आहे त्याच्याद्वारे तुम्हाला सुद्धा कळेल की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे, काय कुशल आहे आणि काय अकुशल आहे. जर तुमचीवाली जर तुम्ही चेतनाचा विकास नाही करू शकल्या तर तुम्ही ज्या अवस्थेत आहात त्याच अवस्थेत राहाल.
हो.
आणि मनुष्याची जी चेतना असते ते कशाकरिता असते की आपली चेतना उंचवण्याकरिता, आपला विकास करण्याकरिता.